विकसित राष्ट्राकडे आगेकूच करणाऱ्या भारताची खरी ओळख ही कृषीप्रधान देश अशीच आहे. आजही साठ टक्क्यांहून अधिक लोकसंख्या ही ग्रामीण भागातच राहते. त्यामुळे केंद्र सरकार राज्य सरकारसोबत अनेक योजना राबवते. अशातच शेतकऱ्यांसाठी सरकार नवीन वर्षात एक गिफ्ट देण्याच्या तयारीत आहे. देशातील शेतकऱ्यांना आधार कार्ड प्रमाणेच एक बारा अंकांचा खास ओळखपत्र देण्यात येणार आहे. म्हणजेच शेतकरी म्हणून शेतकऱ्यांना डिजिटल ओळख देण्यात येणार आहे. मात्र या कार्डचा फायदा नेमका कुठे आणि काय आहे, या कार्डसाठी शेतकऱ्यांनी नोंदणी कशी करायची, जाणून घेऊयात या सर्व प्रश्नांची उत्तरं पुढील काही मिनिटात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय मुंबई तक. सुरुवातीला पाहूयात नेमकं काय आहे शेतकरी डिजिटल आयडी. शेतकरी डिजिटल आयडी हे एक बारा अंकांचं एक खास ओळखपत्र आहे. शेतकऱ्यांना सरकारी योजना आणि सेवांचा फायदा सहज आणि सोप्या पद्धतीने पोहोचवण्यासाठी हे डिजिटल आयडी उपयोगी पडेल. लाभाची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात टाकता येईल. शेतकरी योजना व अनुदानामध्ये पारदर्शकता वाढवण्यासाठी हे आयडी कार्ड अतिशय महत्त्वाचे ठरणार आहे. आता पाहूयात या कार्डचे नेमके काय काय फायदे आहेत. पीएम किसान योजना, पीक विमा योजना, माती परीक्षण, माती आरोग्य कार्ड यांसारख्या विविध योजनांचा फायदा एका आयडी कार्डच्या माध्यमातून घेता येईल. अनेक शेतकरी योजनांचा लाभ शेतकरी या आयडी कार्ड मार्फत सहज मिळवू शकणार आहेत. या माध्यमातून प्रत्येक शेतकऱ्याचा एक डिजिटल डेटाही तयार होईल. त्याने वर्षभरात घेतलेल्या योजनांचा फायदा, त्याला देण्यात आलेले अनुदान आणि इतर सर्व माहिती एका क्लिकवर सरकारकडे उपलब्ध होईल. यासोबतच शेतकऱ्याला कृषी कर्ज योजना आणि आर्थिक मदतीविषयीच्या सर्व योजनांचा फायदा या कार्डद्वारे देता येईल. आणि या निमित्ताने कोणत्या शेतकऱ्याकडे किती जमीन आहे, अल्पभूधारक, बागायतदार, बागायती क्षेत्र, जिरायती क्षेत्र याची आकडेवारीही समोर येईल. शेतकऱ्यांना प्रशिक्षण देण्यासाठी ही आकडेवारी अतिशय महत्त्वाची ठरणार आहे. आता पाहूयात शेतकऱ्यांना डिजिटल आयडी कार्ड देण्यासाठी सरकार घाई का करतेय, याची पाच प्रमुख कारणं आहेत. पहिलं म्हणजे सरकारी योजनांचा लाभ शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी. दुसरं म्हणजे शेतकऱ्यांची ओळख आणि आकडेवारीचा फायदा होईल. तिसरं म्हणजे डिजिटल तंत्रज्ञानाआधारे कृषी क्षेत्रात सुधारणा करता येतील आणि यासोबतच पारदर्शकताही वाढेल. आणि शेवटचं कारण म्हणजे एका क्लिकवर सर्व डेटा उपलब्ध होईल. कृषी प्रधान देश असतानाही शेतकरी आणि शेती या क्षेत्रात देशात सुसूत्रीकरणाचा अभाव जाणवतो. प्रत्येक राज्यात काही खास योजनाही आहेत. केंद्र सरकार त्यांच्या स्वतंत्र योजनाही राबवतो, पण बोगस लाभार्थी, कृषी खाते, कृषी विद्यापीठांचे शेतीसाठीचे मूल्यांकन, त्याचा शेतकऱ्यांना फायदा यामध्ये कुठेच ताळमेळ नसल्याचं अनेकदा समोर आलंय. शेती आणि शेतकरी यांच्या फायद्यासाठी किती योजना आहेत, राज्य आणि केंद्र सरकारच्या किती योजना, त्याचे किती लाभार्थी आहेत, त्याचे निकष काय आहेत, त्यासाठी कोणत्या बँकांकडून मदत होते, कृषी क्षेत्रासाठी अशी एकीकृत माहिती अद्याप समोर नाहीये. आकडेवारीतील हा घोळ संपवण्यासाठी आणि प्रत्येक योजनेचे लाभार्थी सुनिश्चित करण्यासाठी, पात्र लाभार्थ्यांपर्यंत योजना पोहोचवण्यासाठी आणि प्रत्येक सरकारी खाते अधिक सक्रिय करण्यासाठी एकच प्लॅटफॉर्म असावा ही त्यामागील खरी तळमळ आहे.
सोप्या भाषेत एका क्लिकवर शेतकऱ्याचा डेटा उपलब्ध व्हावा यासाठी यातून प्रयत्न दिसून येतो. त्यामुळे देशातील अकरा कोटी शेतकऱ्यांना डिजिटल ओळखपत्र देण्यात येणार आहे. यातील अकरा कोटी शेतकऱ्यांपैकी सहा कोटी शेतकऱ्यांना आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये, तीन कोटी शेतकऱ्यांना आर्थिक वर्ष पंचवीस सव्वीस आणि दोन कोटी शेतकऱ्यांना आर्थिक वर्ष दोन हजार सव्वीस सत्तावीस मध्ये डिजिटल कार्ड देण्यात येतील. आता पाहूयात कुठे आणि कशी होणार नोंदणी. कृषी मंत्रालयाने प्रत्येक राज्यातील शेतकऱ्यांचे I D card तयार करण्यासाठी शिबिर आयोजित करण्याचे निर्देश राज्य सरकारला दिले आहेत. त्यानुसार प्रत्येक भागात शिबिर आयोजित केले जाणार आहेत. त्यासाठी केंद्र सरकार प्रत्येक शिबिरासाठी पंधरा हजार रुपयांचे अनुदान देणार आहे. सध्या गुजरात, मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेशातील शेतकऱ्यांसाठी डिजिटल I D तयार करण्याचे काम सुरू आहे. राज्यातील बीड जिल्ह्यात प्रायोगिक प्रकल्पही सुरू झालाय. तुम्हाला या योजनेविषयी काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.